नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी पंच्याऐंशी टक्के लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया. पत्रकारितेच्या जगात जिथे प्रत्येक बातमी दुसऱ्या बातमीला गिळंकृत करून टाकते, तिथे माझं म्हणजे रोहन सरदेसाईचं एक छोटंसं पण विचित्र विश्व होतं. मी भूताखेतांच्या, अमानवीय शक्तींच्या आणि गूढ न उघडलेल्या घटनांमागे धावत होतो. लोक याला पॅरानॉर्मल जर्नलिझम म्हणत, पण माझ्यासाठी तो एक ध्यास होता. अज्ञात सत्य शोधण्यासाठी एक वेडी नशा होती आणि याच नशेच्या शोधात मला वाडेरवाडीच्या वेड्यांच्या दवाखान्याबद्दल एक गुप्त माहिती मिळाली. माहिती देणारा माझा एक जुना खबरी होता. त्याने फोनवर सांगितलेले शब्द आजही माझ्या कानात जसेच्या तसे घुमतात. रोहन, तुझ्या लायकीचं गिराईक आहे बघ. वाडेरवाडीचा जुना मेंटल असायलम पन्नास वर्षांपासून बंद आहे. आत कोणी गेलं तर जिवंत परत येतच नाही असं म्हणतात. तिथला मुख्य डॉक्टर डॉक्टर आलेकर याचा आत्मा आणि त्याच्या रुग्णांची पिशाच्च आजही तिथे भटकतात. तुझ्या करिअरला कलाटणी देणारी स्टोरी बनेल. त्याच्या शेवटच्या वाक्याने मला मोह घातला. वाडेरवाडीचा दवाखाना त्या नावाभोवतीच एक गूढ भयाण वलय होतं. मी लगेच तयारीला लागलो. माझा कॅमेरा, व्हॉइस रेकॉर्डर, एक शक्तिशाली टॉर्च आणि माझ्या धैर्याची शिदोरी घेऊन मी त्या अज्ञात प्रवासावर निघालो. वाडेरवाडी हे पश्चिम घाटाच्या एका दुर्गम टोकावर वसलेलं एक विसरलेलं गाव होतं. तिथे पोहोचल्यावर मला लगेच जाणवलं की इथली हवाच वेगळी आहे. माणसं माझ्याकडे संशयाने आणि भीतीने पाहत होती, जणू मी कोणत्या तरी निषिद्ध क्षेत्रात प्रवेश करत होतो. मी दवाखान्याबद्दल विचारताच त्यांचे चेहरे भीतीने पांढरे पडत होते. तिकडं नका जाऊ साहेब, एका पानटपरीवाल्याने मला जवळजवळ गयावया करत सांगितलं. ते दवाखाना नाही, पिशाच्चांचा वाडा आहे. तिथल्या भिंतींना फक्त कान नाहीत तर आठवणी बी आहेत. आणि डॉक्टर आलेकरांची आठवण म्हणजे एक शापच आहे बघा.
मी त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. माझ्यासाठी ही सगळी अंधश्रद्धा होती. एका म्हाताऱ्या आजोबांनी माझा हात धरून मला थांबवण्याचा प्रयत्न केला. त्यांचे डोळे खोल गेलेले होते आणि त्यात एक विचित्र चमक होती. बाळा, आतला आवाज बाहेरच्या आवाजाला खाऊन टाकतो. एकदा आत गेलास की तुझं बोलणं फक्त त्या भिंतीच ऐकतील. परत फिर. त्यांच्या या गूढ बोलण्याने माझ्या मनात क्षणभर शंकेची पाल चुकचुकली, पण माझ्या व्यावसायिक महत्त्वाकांक्षेने त्या शंकेला दाबून टाकलं. मी त्या सगळ्यांच्या विरोधाला न जुमानता संध्याकाळच्या संधीप्रकाशात त्या दवाखान्याच्या दिशेने निघालो. दवाखाना गावापासून बराच दूर एका टेकडीवर एकटाच उभा होता. ती इमारत म्हणजे अकराळ विक्राळ राक्षसी वास्तू होती. काळा पडलेला दगड, जागोजागी पडलेली भगदाडं आणि वेलींनी विळखा घातलेल्या भिंती. जणू निसर्गानेच त्या वास्तूला आपल्या मगरमिठीत घेऊन तिचा श्वास कोंडण्याचा प्रयत्न केला होता. दवाखान्याभोवती एक उंच गंजलेलं लोखंडी कुंपण होतं आणि त्याचं मुख्य फाटक एखाद्या भुताटकीच्या सिनेमातल्या सेटसारखं कर्र कर्र आवाज करत वाऱ्यावर हलत होतं. मी माझ्या बाईकवरून उतरलो आणि तो प्रचंड फाटक ढकलून आत पाऊल टाकलं आणि त्या क्षणी माझ्या मागे ते फाटक एका प्रचंड कर्णकर्कश आवाजात आपोआप बंद झालं. धडाम. तो आवाज त्या भयान शांततेत एखाद्या बॉम्बस्फोटासारखा घुमला. मी दचकून मागे वळून पाहिलं. वाऱ्याचा अजिबात जोर नसताना ते जाडशीळ फाटक बंद कसं झालं? मी स्वतःला सावरलं. आतली हवा थंडगार, जड आणि दमट होती. हवेत एक विचित्र वास भरून राहिला होता. कुजलेल्या पानांचा, जुन्या औषधांचा, तीव्र जंतुनाशकांचा आणि त्याचबरोबर एक अनामिक किळसवाणा गोडसर वास. जणू मृत्यूलाच एक गोड वास येत असावा. मी माझा कॅमेरा आणि टॉर्च बाहेर काढला. दवाखान्याची मुख्य इमारत माझ्यासमोर एखाद्या अजगरासारखी पसरलेली होती. तिच्या काळ्या खिडक्या म्हणजे जणू त्या अजगराचे डोळे होते, जे माझ्या प्रत्येक हालचालीवर नजर ठेवून होते. मी धैर्य एकवटून मुख्य दाराच्या दिशेने पाऊल टाकलं. दार आतून बंद नव्हतं, फक्त अडकवलेलं होतं.
एका जोरदार धक्क्याने ते उघडलं आणि मी आत प्रवेश केला. आतमध्ये मिट्ट काळोख होता. माझ्या टॉर्चच्या प्रकाशात एक मोठा वरांडा दिसला. दोन्ही बाजूंना रुग्णांच्या खोल्या लांबच लांब पसरल्या होत्या. जमिनीवर धूळ आणि वाळलेल्या पानांचा खच साचला होता. हवेतली ती विचित्र शांतता आता अधिकच भयाण वाटत होती. ती नुसती शांतता नव्हती, तर एक जिवंत दाबलेली उपस्थिती होती. मी माझा व्हॉइस रेकॉर्डर सुरू केला आणि हळूहळू पुढे चालू लागलो. माझ्या कानात काहीतरी अस्पष्ट कुजबुजणं येत होतं, जणू अनेक जण एकाच वेळी दाबलेल्या आवाजात काहीतरी बोलत होते. मी रेकॉर्डर त्या आवाजाच्या दिशेने केला, पण ती कुजबूज लगेच थांबली. मी रेकॉर्डर बंद करताच ती पुन्हा सुरू झाली, जणू ते काहीतरी माझ्याशी खेळत होते. एका लांब अंधाऱ्या कॉरिडॉरच्या टोकाकडून मला अचानक एका लहान मुलाच्या हसण्याचा आवाज आला. खी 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 खी. तो आवाज त्या भयाण शांततेत विरून गेला. माझं रक्त गोठलं. या ओसाड भयाण वास्तूत लहान मूल कुठून आलं? मी त्या दिशेने टॉर्च मारला, पण तिथे कोणीच नव्हतं. मी पुढे जात होतो. माझ्या डोळ्यांच्या कोपऱ्यातून मला एक सावली वेगाने सरकताना दिसली. मी झटकन वळून पाहिलं, पण तिथे रिकाम्या भिंतींशिवाय काहीच नव्हतं. मी मुलांच्या वॉर्डमध्ये पोहोचलो. तिथे लहान मुलांचे पाळणे, खेळणी धुळीत माखलेल्या अवस्थेत पडलेली होती. मी एका पाळण्याजवळ गेलो. तो गंजलेला पाळणा अचानक कोणताही आधार नसताना आपोआप हलू लागला. कर्र कर्र कर्र. आता माझी खात्री पटली होती, हे ठिकाण सामान्य नाही. इथे काहीतरी आहे, काहीतरी अमानवीय, काहीतरी दुष्ट. शोध घेत घेत मी डॉक्टर आलेकरांच्या ऑफिसपर्यंत पोचलो. आश्चर्य म्हणजे हे ऑफिस बाकीच्या दवाखान्याच्या मनाने खूपच व्यवस्थित होतं. जणू कोणीतरी दररोज त्याची सफाई करत असावं. मोठ्या सागवानी टेबलावर धुळीचा एक कणही नव्हता. भिंतींवर डॉक्टर आलेकरांचा एक मोठा फोटो होता. त्यांचे ते भेदक डोळे आणि चेहऱ्यावरचे ते क्रूर भाव पाहून माझ्या अंगावर काटा आला. टेबलाच्या ड्रावरमध्ये मला डॉक्टरांची एक जुनी डायरी सापडली. मी ती उघडली. सुरुवातीची काही पानं एखाद्या सामान्य डॉक्टराच्या दैनंदिनीसारखी होती, पण जसजशी मी पानं पलटत होतो तसतसं त्या त्यातला मजकूर अधिक अधिक विक्षिप्त आणि भयावह होत गेला.
डॉक्टरांनी आपल्या क्रूर प्रयोगांबद्दल त्यात लिहिलं होतं. वेडेपणाला जाळून काढण्यासाठी ते रुग्णांना विजेचे तीव्र झटके देत होते. त्यांनी स्वतःच शोधून काढलेली एक विचित्र जलशुद्धीकरण उपचार पद्धती होती, ज्यात ते रुग्णांना पाण्यात बुडवून जवळजवळ मृत्यूच्या दारात पोचवून पुन्हा शुद्धीवर आणत होते. त्यांच्या मते या प्रयोगांमुळे रुग्णांच्या मेंदूतला वेडेपणाचा किडा मरून जात होता. डायरीची शेवटची पानं वाचताना माझ्या हाताला घाम फुटला. त्यातला मजकूर आता पूर्णपणे वेडसर, असंबद्ध झाला होता. त्यात पेशंट नंबर सात याचा वारंवार उल्लेख होता. डॉक्टरांच्या मते तो रुग्ण वेडा नव्हता, तर त्याला कोणत्या तरी पिशाच्याने झपाटलेलं होतं. त्या पिशाच्याला बरा करण्यासाठी त्यांनी पेशंट नंबर सातवर एक शेवटचा महाभयंकर प्रयोग करण्याचं ठरवलं. त्या प्रयोगाच्या रात्रीबद्दलची नोंद अर्धवट होती. त्यानंतर दवाखाना अचानक रहस्यमयरित्या बंद करण्यात आला होता. मी ती डायरी वाचत असताना दवाखान्यातील अमानवीय हालचाली अचानक वाढल्या. ती कुजबूज आता स्पष्ट ऐकू येत होती. अनेक करुण वेदनेने भरलेले आवाज वाचवा, वाचवा, वाचवा अशी गयावया करत होते. मला थेरपी विंगमधून विजेच्या झटक्यांचा क्रॅक क्रॅक क्रॅकवाला आवाज आणि पाणी वाहत असल्याचा खळखळण्याचा आवाज येऊ लागला. मी आवाजाच्या दिशेने निघालो. इलेक्ट्रोशॉक थेरपीची खोली अंधारात होती, पण बाहेर ढगांच्या गडगडाटासह वीज चमकली आणि त्या एका क्षणाच्या प्रकाशात माझ्या काळजाचा ठोका चुकला. खोलीतल्या प्रत्येक टेबलावर रुग्णांचे पांढरे शुभ्र आकार बांधलेले होते आणि ते विजेच्या झटक्याने वेदनेने तळमळत होते. त्यांचे चेहरे वेदनेने पिळवटलेले होते. मी डोळे मिटून पुन्हा उघडले आणि टॉर्चचा प्रकाश त्याच्यावर टाकला. खोली आता रिकामी होती. टेबलांवर धुळीचे थर साचलेले होते आणि सगळी उपकरणं गंजून गेलेली होती. मी जे पाहिलं तो भास होता की सत्य? पाण्याच्या आवाजाने मला तळघराकडे खेचून नेलं, जिथे हायड्रोथेरपी चेंबर होतं. एक मोठी फरशी लावलेली खोली, जिच्या मधोमध एक खोल घाणेरड्या पाण्याने भरलेला हौद होता. तो गोडसर किळसवाणा वास इथे प्रचंड तीव्रतेने येत होता. माझ्या टॉर्चच्या प्रकाशात मला त्या गढूळ पाण्यात काहीतरी हालचाल दिसली.
मी कुतूहलाने हौदाच्या काठावर वाकून पाहू लागलो आणि त्या क्षणी त्या घाणेरड्या पाण्यातून एक पांढरा फटक फुगलेला हात विजेच्या वेगाने बाहेर आला आणि त्याने माझे मनगट घट्ट पकडले. तो हात मला आत खेचण्याचा प्रयत्न करत होता. त्याची पकड अमानवीय आणि बर्फासारखी थंडगार होती. मी जीवाच्या आकांताने ओरडलो आणि माझी सगळी ताकद एकवटून स्वतःला मागे खेचलं. माझी पकड सुटली आणि मी धाडकन जमिनीवर कोसळलो. मी धापा टाकत त्या हौदाकडे पाहिलं. पाणी पुन्हा शांत झालं होतं, जणू काही घडलंच नव्हतं. आता मला कळून चुकलं होतं, या दवाखान्यात फक्त डॉक्टर आलेकरांचा आत्मा नाही, तर त्यांनी आपल्या क्रूर प्रयोगांनी जागृत केलेली कोणती तरी भयंकर शक्ती आहे. मी धावतच वर आलो आणि पेशंट नंबर सातची खोली शोधू लागलो. ती खोली म्हणजे एक अंधार कोठडी होती. भिंतींवर नखांनी ओरबडल्याच्या खुणा होत्या, जणू कोणीतरी त्यातून बाहेर पडण्यासाठी जीवाचा आकांत केला होता. आणि त्या असंख्य ओरखड्यांमध्ये एकच शब्द पुन्हा पुन्हा खोलवर कोरलेला होता, मुक्ती. त्या खोलीच्या एका कोपऱ्यात फरशीच्या खाली लपवलेली एक लहानशी डायरी मला सापडली. ती पेशंट नंबर सातची होती. तिचं नाव होतं आनंदी. तिची डायरी वाचून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. आनंदी वेडी नव्हती. तिच्या मालमत्तेसाठी तिच्याच लोभी नातेवाईकांनी तिला इथे डांबून ठेवलं होतं. तिने डॉक्टर आलेकरांच्या क्रूरतेबद्दल आणि दवाखान्यात वावरणाऱ्या एका काळ्या सावलीबद्दल लिहिलं होतं. ती सावली, ती दुष्ट शक्ती रुग्णांच्या वेदनेवर आणि भीतीवर जगत होती. डॉक्टर आलेकरांनी त्या शक्तीलाच आनंदीवरचं भूत समजून तिच्यावर ते भयंकर प्रयोग सुरू केले होते. मी ती डायरी वाचून संपवणार तोच खोलीतलं तापमान अचानक खाली घसरलं. माझ्या तोंडातून वाफा येऊ लागल्या. खोलीच्या कोपऱ्यात एक उंच काळी सावली हळूहळू आकार घेऊ लागली. ते डॉक्टर आलेकर होते. त्यांचा चेहरा वेड्या रागाने आणि क्रोधाने लाल झाला होता. त्यांच्या शरीराभोवती विजेच्या निळ्या ठिणग्या उडत होत्या. तुलाही बरा करावा लागेल, ते एका अमानवीय घरघर असलेल्या आवाजात किंचाळले आणि माझ्या अंगावर झेपावले. त्या क्षणी खोलीच्या भिंतींमधून इतर रुग्णांचे आत्मे बाहेर येऊ लागले. त्यांचे चेहरे वेदनेने पिळवटलेले होते. त्यांची शरीरं वाकडी तिकडी झाली होती. ते माझ्याभोवती जमा होऊन वाचवा, मुक्ती, वाचवा असं कुजबुजत होते. दवाखाना म्हणजे आता किंकाळ्या, विजेचे आवाज, पाण्याचा खळखळाट आणि करुण विनवण्या याचा एक भयान कोलाहल बनला होता.
मी डॉक्टर आलेकर आणि त्या दुःखी आत्मांच्या मध्ये अडकलो होतो. आणि मग मी ते पाहिलं. आनंदीने जिच्याबद्दल लिहिलं होतं ती दुष्ट शक्ती त्या खोलीच्या मधोमध एका काळ्या भोवऱ्याच्या रूपात जमा झाली होती. ती या सगळ्या वेदनेतून, भीतीतून आणि क्रोधातून ऊर्जा शोषून घेत होती आणि अधिकच मोठी, अधिकच भयाण होत होती. माझं डोकं सुन्न झालं होतं. मृत्यू माझ्या समोर उभा होता आणि त्याच हताश क्षणी मला आनंदीचा तो शब्द आठवला, मुक्ती. मला साक्षात्कार झाला, हे आत्मे मला त्रास देण्यासाठी आले नव्हते, त्यांना डॉक्टर आलेकरांच्या तावडीतून सुटका हवी होती. मी माझ्या फुफ्फुसातली सगळी हवा एकवटून जीवाच्या आकांताने ओरडलो, मुक्ती. एका क्षणासाठी सगळं शांत झालं. त्या रुग्णांच्या आत्म्यांनी माझ्यावरून नजर हटवली आणि डॉक्टर आलेकरांच्या पिशाच्याकडे मोर्चा वळवला. ते सगळे, सगळेच्या सगळे त्या एका सावलीवर तुटून पडले. मला पळण्यासाठी एक संधी मिळाली. मी मागे वळूनही न पाहता धावत सुटलो. माझ्या मागे एका अमानवी युद्धाचा आवाज येत होता. मी दवाखान्याच्या मुख्य दारातून बाहेर पडलो आणि धावत सुटलो. मी माझ्या बाईकपर्यंत कसा पोहोचलो मला आठवतही नाहीये. ती सुरू करून गावाच्या दिशेने कसा आलो हेही मला आठवत नाहीये. मी ती स्टोरी कधीच लिहिली नाही. त्या अनुभवाने मला आतून पूर्णपणे तोडून टाकलं होतं. आज त्या घटनेला अनेक महिने उलटले आहेत. मी मुंबईतल्या माझ्या फ्लॅटमध्ये एकटाच राहतो, पण तो दवाखाना माझा पिच्छा सोडायला तयार नाहीये. अनेकदा मला मध्यरात्री जाग येते. माझ्या खोलीत तोच जंतुनाशकांचा आणि तो किळसवाणा गोडसर वास भरून राहिलेला असतो. आणि मग मला माझ्या अंधाऱ्या खोलीच्या कोपऱ्यात एक अस्पष्ट कुजबूज ऐकू येते. डॉक्टर, उपचार अजून संपलेले नाहीत.